नमस्कार, मी ज्योती दलाल, काव्यप्रेमी शिक्षक मंच आयोजित राज्यस्तरीय उपक्रमाअंतर्गत श्रावणातील विविध सण उत्सव या विषयावर मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे सणावारांचा श्रावण. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्गा. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्गा. सण आला बघा नागपंचमीचा, नका छळू रे त्या निष्पाप सर्पांना. जाणुनी मित्रच निसर्गाचे त्यांना, राहू दे सुखरूप स्वस्थानी त्यांच्या. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्ग. आली आली बघा शुभ राखी पौर्णिमा, बीज वनस्पतींचे घ्या धाग्याने जोडा. भाऊ बहीण नाते नव्याने पालवा, बीज रोपणाने अखंड बहरू द्या. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्गा. बाळगोपाळांचा लाडका तो कान्हा, जन्मोत्सव त्याचा साजरा करूया. खेळी मेळीतच दहीहंडी फोडा, नको दणदणाट त्या ढोल ताशांचा. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्गा. सखा सोबती हा साऱ्या शेतकऱ्यांचा, एक दिवसाची द्या हो विश्रांती त्याला. न्हाऊ माखू घाला मिष्टान्ने भरवा, सजवा मिरवा हाच तो बैल पोळा. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्गा. श्रावण हिरवा सणांचा महिना, करूया साजरा जाणून निसर्गा. धन्यवाद.